हॅलो एव्हरीवन, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज सकाळी लवकर उठून आम्ही निघालो मुंबईला जाण्यासाठी, म्हणजेच माझ्या मोठ्या नंदेकडे जाण्यासाठी. मला दोन ननद आहेत, एक मुंबईला असतात आणि एक असतात छोट्यावाल्या भोपालला. तर आम्ही मोठ्या ताईकडे जाणार होतो. तर जाण्याचं कारण असं की आमच्या अथर्वचा म्हणजेच माझ्या नंदेच्या मुलाचा बड्डे असतो एक तारखेला आणि त्रिशाच्या पप्पाचा पण बड्डे त्याच दिवशी असतो, म्हणजे मामाचा आणि भाच्याचा बड्डे एकाच दिवशी असतो. तर त्यासाठी आम्ही जाणार होतो. कारण की सेलिब्रेशन तर मोठं नव्हतं, छोटंसंच होतं, पण आम्ही दरवर्षी तिकडेच जात असतो. ते मामाचा आणि भाच्याचा बड्डे सोबतच सेलिब्रेट करतात, त्याच्यामुळे आम्ही जाणार होतो अथर्वला भेटायला. तर इथं आम्ही मस्त सकाळी लवकर उठून पटापट पटापट आवरलं आणि निघालो. तरी पण मुलं लहान असले की त्यांच्यामुळे उशीर होतोच. इकडे आम्ही स्टेशनला पोहोचलो होतो. पोहोचल्यावर मग पटकन त्रिशाच्या पप्पांनी तिकीट काढले, कारण की आम्हाला रिझर्वेशन भेटलं नव्हतं. इकडे त्रिशाच्या पप्पांनी पण ट्राय केलं, तिकडे भाऊंनी पण ट्राय केलं, पण तरी पण तिकीट भेटलं नव्हतं. मग आम्हाला जनरलनेच जायचं होतं. मग काय करणार, तिकीट काढले आणि गेलो स्टेशनला. एक गाडी होती, ते ट्रेनमधली गर्दी पाहून बापा असं वाटलं की आता काही जागा भेटत नाही, काही खरंच नाही. पण त्रिशाचे पप्पा ह्या खिडकीमधून आतमध्ये गेले होते, त्यांनी ते गेले आधी, नंतर मग सगळे लोकं जायला लागले. ते गेले पटकन आणि आधीच गाडीत जागा सांभाळून ठेवली, नाही तर ह्या गर्दीत तर जागा भेटणं मुश्किलच होतं. मग काय असं आम्हाला सीट मिळालं, जागा मिळाली, मस्त बसलो आम्ही. तसं तर आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं, कारण की आमचा प्लॅन होता की मुंबईला जाऊन फिरायला जायचं बाहेर आणि तिकडेच बाहेर कुठंतरी सेलिब्रेट करायचं. पण मग जायला आम्हाला इकडूनच उशीर झाला, मग त्याच्यामुळे बाहेर जाणं, तिकडे फिरायला जायचं कॅन्सल केलं. इकडे मस्त असे लोणावळा लागलं होतं मध्ये, मस्त लोणावळ्यात पोचताच तिकडे थंडगार वातावरण वाटत होतं, एकदम पावसाचं, सगळीकडे हिरवे हिरवंगार डोंगर, खूप मस्त वातावरण होतं. त्या वातावरणामुळे जास्त काही टाईम पण आठवला नाही आम्हाला. पटकन वेळ कधी निघून गेली काही कळालंच नाही. समोर तिकडून मुंबई पुणे हायवे हायवे दिसतोय बघा. आम्हाला बसचं पण ऑप्शन होतं, प्रायव्हेट गाडीचं पण होतं, पण असं वाटलं की त्रिशाच्या पप्पांना की बसने गेलो तर जास्त अजून वेळ होईल, ट्रेनने तरी लवकर पोचू. मग आम्ही ट्रेनचंच ऑप्शन चूज केला आणि ट्रेनने गेलो. कसं असते सेलिब्रेशन आणि ह्या गोष्टीला ते एवढं महत्त्व नसते, पण कसं जाणं येणं चालू राहिलं तर तेवढ्यानं चांगलं वाटते. नाहीतर काय कामं सगळं सगळ्या ह्या गोष्टी ह्या तर चालूच राहतात लाईफमध्ये, पण भेटी गाठी ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात.
मस्तपैकी असं निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही निघालो. कधी वेळ गेला कळालंच नाही आणि कल्याणला पोहोचलो आम्ही. आणि त्रिशाच्या पप्पांनी कल्याणपर्यंतच तिकीट काढलं होतं आणि आम्हाला जायचं होतं दिव्याला. कल्याणला उतरून मग पटकन मी गेली आणि आमचं लोकलचं तिकीट घेऊन आली दिव्याला जाण्यासाठी. आणि आम्हाला फास्ट लोकलनी तर आम्हाला पॉसिबल झालं नसतं, कारण की ही गर्दी आणि ते ट्रेनमध्ये बसणं उतरणं ते आपल्याच्याने होत नाही बाबा. जायचं आपल्याला दिव्याला, उतरायचं दिव्याला आणि ते मुंबईचे लोक आपल्याला पोचून देतील ठाण्याला. त्यासाठी आम्ही फास्ट लोकल जाऊ दिली आणि आम्ही स्लो लोकलनी गेलो. स्लोमध्ये गेलो आणि दुपारची वेळ होती तर त्याच्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती. इकडे मस्त श्रीषाची मस्ती चालू होती. श्रीषा खूप एन्जॉय करत होती. श्रीषाला तर लयच आवडली वाटते ही लोकल. ते वरती हात पकडायचे हँगर होते तर ते त्यालाच लटकायचं म्हणत होती. आपल्याला एक दिवसाचा प्रवास म्हटलं तर आपल्याला एवढा त्रास होतो ना, हे मुंबईचे लोक कसे काय हे रोजचं करत असतील रे बाबा येणं जाणं. त्यापेक्षा पुन्हा कितीतरी पटणी चांगलं आहे. हे गर्दी पाहून तर नको नको असं वाटते. शेवटी आम्ही दिव्याला पोहोचलो. तिथून जवळच राहतात ताई, जास्त लांब नाही आहे घर. स्टेशनच्या बाहेर आलं की जवळच आहे. जेवढं पुण्यावरून मुंबईपर्यंत आम्ही थकलो नव्हतो तेवढं यांच्या घरी खालून वरती चढण्यामध्ये जीवावर येत होतं, कारण की चौथ्या मजल्यावर राहतात ताई आणि मेन म्हणजे त्यांच्या बिल्डिंगला लिफ्ट नाही आहे, तर मग जिन्यानेच चढत जावं लागते. आणि आम्ही जा गेलो तर अथर्वला माहिती नव्हतं, अथर्वला सांगितलेलं नव्हतं, पण आम्ही गेलो तेव्हा अथर्व हे झोपले होते. भाऊ पण घरीच होते आज. हे माझ्या नंदेकडचेच, माझे म माझे मोठे नंदोई आहेत. दादा तिकडेच मुंबईला सर्व्हिसला आहेत विद्यापीठात. इकडे मग नंतर आम्ही गेलो, खूप थकलेलो होतो आणि मग पटकन जेवण केलं. ताईंनी जेवण बनवून ठेवलेलं होतं, जेवण केलं आणि नंतर मग अथर्व पण उठले. अथर्व खूप खुश होते आम्ही गेलो तर. इकडे मामा मामाचा आणि भाच्याचा बड्डे होता. मामा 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 भाच्याला म्हणत होता की काय गिफ्ट देतो अथर्व तू मला, आणि अथर्व मामाला म्हणत होते तुम्ही द्या मला गिफ्ट. खूप क्यूट आहे आणि खूप इनोसेंट, खूप समजदार आहेत अथर्व. खूप शांत आहेत. आपण जसं सांगितलं तसं बिलकुल ऐकतात, सगळ्यांची रिस्पेक्ट करतात, एकदम व्यवस्थित बोलणं, चालणं, वागणं सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने करतात ते. इकडे मला मी त्यांना विचारत होती आमचं सरप्राईज कसं वाटलं, तर म्हणत होते छान वाटलं, मला खूप चांगलं वाटलं तुम्ही आले तर, असे बोलत होते माझ्यासोबत. खूपच क्यूट आहे ते.
आमच्या घरात सगळ्यांचे खूप लाडके आहेत ते, कारण की ते सगळ्यांशीच एवढे प्रेमाने वागतात आणि प्रेमाने राहतात ना की त्यांचा खूप लाड येतो. <laughs> नंतर इकडे मला सांगत होते, मामी माझ्या शाळेत हे शिकवतात, हे ते शिकवतात, असं सांगतात, माझ्या टीचर अशा बोलतात, मी रोज स्कूलला जातो, मी व्यवस्थित अभ्यास करतो, सगळ्या गोष्टी मला सांगत होते. इकडे एक अथर्व आहेत की ते एवढे शांत आहेत की त्यांचा किती लाड करा आणि किती नाही वाटते. आणि इकडे त्रिशा आहे, त्रिशा तर अजिबात माझा ऐकत नाही आणि खूप त्रास देते. अथर्व आणि त्रिशा जास्त मोठ लहान मोठं त्यांच्यामध्ये फरक नाही आहे, दोन तीन महिन्याचाच दोघांमध्ये फरक आहे. पण अथर्व खूप समजदार आणि हुशार आहे, तशीच त्रिशा तेवढीच आगाऊ आहे. इकडे नंतर मग आतूचा लाड करून झाला. आतूनी श्रीषासाठी ड्रेस घेतला होता, तर आतूचं येणं झालं नाही, तर आम्ही गेलो तर आतूनी लगेच ड्रेस काढला आणि श्रीषाला घालायसाठी आणला बाहेर. क्यूट असा खूप सुंदरसा ड्रेस होता. नंतर मग लगेच आतूनी तिला घालून बघितला ड्रेस. इकडे आत्याने तिच्या ड्रेस घालून बघितला तर तिला एकदम व्यवस्थित परफेक्ट असा बसला होता. कसं असते ना, आत्या पण म्हटले तरी आपल्या भावाचं मूल आहे तर किती लाड करतात मस्त. तिला पण तिला पण अशी ओळखी नाही लागली, ती पण लगेच आतूकडे गेली आणि खेळत होती मस्त. <laughs> नंतर इकडे त्रिशाचे पप्पा, मी आणि ताई आम्ही मिळून हे असं छोटंसं डेकोरेशन केलं होतं. कारण की कसं लहान मुलांना खूप एक्साइटमेंट असते बड्डेची, आणि कसं जसं जसं मोठं होत जातो आपण तसं तसं या गोष्टी मागे सरत जातात. आपण एवढं इंटरेस्ट नाही देत की बाबा हां बड्डेच तर आहे, काय बड्डे करायचा, झालं आता आपण मोठं. पण तेवढंच लहान मुलांना त्या गोष्टीचं खूप कौतुक असतं, खूप म्हणजे त्यांना त्या गोष्टी खूप मोठ्या वाटतात. माझा बड्डे, माझा बड्डे, पूर्ण दिवसभर ते तेच एन्जॉय करत राहतात, बड्डे बड्डे बड्डे. स्कूलमध्ये पण सकाळी मस्त तयार होऊन गेले होते अथर्व. नंतर मग दुपारी झोप झाली, संध्याकाळीची वेळ झाली होती, तर मी त्यांना मस्त असं तयार करून दिलं. त्यांना त्यांची मम्मी करणार होती, पण ते म्हणत होते की नाही मला मामीच तयार करणार. मग मी मस्त त्यांना फ्रेश केलं, त्यांचे कपडे चेंज केले, त्यांना तयार केलं. आम्ही गेलो ना तर त्यांना खूप आनंद होतो, आताच नाही नेहमीच खूप चांगले राहतात ते आमच्यासोबत. इकडे मी मस्त असं त्यांना तयार करून दिलं. लहान मुलांना कसं असते ना, जीव मया लावली ना तर कोणीही लेकरू लगेच अंगावर होते.
इकडे मस्त असं जॅकेट बिकेट घालून मस्त तयार केलं अथर्वला. नंतर मग त्रिशाला पण श्रीशाला पण तयार करून दिलं. नंतर मग मी लास्टमध्ये आम्ही तयार झालो दोघी. असा होता मग आमचा बड्डे बॉयचा लास्टवाला लुक. नंतर ताईने त्यांना छोटासा असा टिक्का वगैरे लावून दिला. ताई पण तयार झाल्या होत्या. बड्डे सेलिब्रेशन जास्त मोठं नव्हतं, त्याच्यामुळे मग काही आम्ही जास्त तयार वगैरे झालो नव्हतो. इकडे बड्डे बॉय इकडे उभे होते मस्त. नंतर त्यांचे मामाने त्यांचे फोटो वगैरे काढले. त्यांना खूपच मजा येत होती. गाणे लावले तर ला नाचून दाखवत होते आम्हाला, डान्स करून दाखवत होते. लहानपण ते लहानपणच असते ना, किती काही केलं तरी. इकडे माझ्या श्रीषाची तर वेगळीच मजा चालू होती. तिचं तिचं तिला सगळं घर मोकळं मोकळं दिसत होतं, तर सारखी इकडच्या तिकडे पडत होती. मग नंतर इकडे आत्तूसोबत डान्स करायला लागली. ते त्रिशाचे पप्पा पण रेडी होत होते. सगळे असे एकत्र जमले ना तर खूप चांगलं वाटते. वेळ कधी निघून जातो कळतच नाही सगळे सोबत असले की. आणि आम्ही सगळे एकत्र असलो ना, आम्ही कधीच आमचे कधीच असे भांडणं वगैरे होत नाही. आम्ही सगळे एकत्र खूप हॅप्पी राहतो. नंतर मग असं आम्ही साधं सिंपल आवरून घेतलं घरातल्या घरात. आणि नंतर मग बड्डेसाठी इकडे ताई यांचं औक्षण करत होती दोघांचं. तसं ताई तिकडे जिथे राहतात ना तिथं त्यांच्या गावचे सगळे त्यांच्या जवळचेच गावातले लोकं राहतात, त्यांच्यामुळे तेवढेच फक्त दोन तीन जणांना इन्व्हाइट केलं होतं दादांनी. इकडे मी पण मग पटकन यांना सगळ्यांना औक्षण करून घेतलं दोघांना पण. सगळे जेवढे आलेले होते एक दोन लेडीज, त्यांनी पण त्यांना औक्षण केलं. कसं असते ना, गावाकडचे असते तर मग असले की असं थोडंसं बोलवावंच लागते, मग बरं नाही वाटत ना. इकडे मग एक एक करून सगळ्यांनी पटकन असं ओवाळून घेतलं.
मागच्या वर्षीच चांगला मोठा बड्डे केला होता, त्याच्या मागच्या वर्षी पण केला होता. मागच्या वर्षी जेवणाचा वगैरे सगळा कार्यक्रम ठेवला होता. मग यावर्षी त्यांनी असं छोटंसंच घरातल्या घरात केक कट करू असं ठरवलं होतं. ते पण आम्हाला जायला उशीर झाला होता म्हणून, नाहीतर आम्ही बाहेरच जाऊन केक कट वगैरे करणार होतो. पण मग उशीर झाल्यामुळे आम्ही तिकडे बाहेर काही गेलो नाही. कसं लहान मुलं होते आमच्यासोबत, त्याच्यामुळे आम्ही बाहेर नाही गेलो. इकडे कॅन्डल आणली होती, पण अथर्व घाबरत होते, ते कॅन्डल लावू नका म्हणत होते, त्याच्यामुळे ती वाली लावली नाही, मग सिम्पलच लावली. त्यांचा सातवा बड्डे होता तर सात नंबरची कॅन्डल लावलेली होती. मग अशा प्रकारे केक कट करून घेतला घरी आणि असं सेलिब्रेशन केलं. आणि नाश्त्यासाठी मग चिवडा, चिप्स, सोनपापडी असे एक दोन आयटम आणलेले होते. मग नंतर पुढे काही शूट नाही केलं. हे सगळं व्हिडिओ सगळे ताई शूट करत होती आणि मी श्रीषाला घेऊन उभी होती, कारण की श्रीषा राहत नव्हती खाली. मग नंतर पटकन सगळं आवरलं, नाश्ता वगैरे दिला सगळ्यांना आणि आम्ही निघालो ठाण्याला जायला. स्वयंपाक तर काही करायचा नव्हता आज. आता आपल्याला लेडीजला म्हटलं स्वयंपाक नाही करायचा म्हटलं त्या दिवशी सगळ्याच लेडीज खुश होतात. मग तसंच आम्हाला पण काही करायचं नव्हतं. मग आम्ही पण नंतर सगळं आवरून घेतलं पटकन आणि रात्री दहा ते साडेदहा वाजता आम्ही निघालो जायला ठाण्याला, कारण की दिव्याला काही एवढं हॉटेल वगैरे नाही आहेत दादा म्हणत, मग त्याच्यामुळे ते आम्हाला ठाण्याला घेऊन गेले. ठाण्याला मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो जेवायसाठी बाहेर. मग ताई पण म्हणत होत्या ठीक आहे, सारखंच घरातच असते मी पण, तुम्ही तरी आले तर मग मला बाहेर फिरायला होईल, जाता येईल. मग असं पण त्या काही जात नाही कुठंच, घरीच असतात दिवसभर. इकडे आम्ही लोकलमध्ये आम्ही तिकडे लास्टमध्ये जाऊन बसलो होतो, कारण की तिकडे जागा होती की असं वाटलं सगळे आपण सोबतच बसू, म्हणून आम्ही इथे बसलो होतो. इकडे त्रिशाचं आणि अथर्वचं चालू होतं, तू खिडकीजवळ मला बसू दे, ते म्हणत होते मला बसू दे. नंतर इकडे ताईची काहीतरी कॉमेडी चालू होती. सारख्या सोबत असल्या की काही ना काही कॉमेडी करत असतात, सारख्या हसवतच राहतात. आम्ही सोबत असलो ना असं आमच्यामध्ये वाटत नाही ननद भावजय आहे म्हणून. आम्ही असंच फ्रेंडसारखं चांगलं राहतो, मिळून मिसळून, सारखं असं हशी खुशीतच राहतो. इकडे आम्ही दोघी जात होतो गप्पा करत करत. श्रीषा पण झोपून गेली होती. मार्केट पण काही चालू नव्हतं. असं वाटलं होतं आम्हाला मार्केट चालू राहील तर नंतर शॉपिंग वगैरे पण करून येऊ, पण मार्केट आम्हाला जायलाच घरून एवढं उशीर झाला की मार्केट पण सगळं बंद झालं होतं, काहीच चालू नव्हतं. एक दोनच हे समोरचे दुकानं चालू होते. इकडे हे चालू होतं एक दुकान, जुना दो नया लो. म्हटलं बाबा जुना द्यायसारखं काही नाही आमच्याकडे, सगळं चांगलंच आहे.
तिकडचा पाऊस पण असा आहे, सग लगेच पाऊस येतो लगेच जातो, लगेच येतो लगेच पाऊस जातो. काही असं बाहेर पण निघावं असं वाटत नाही. एवढी रात्र होते तरी पण गर्दी काही कमी व्हायचं नाव नाही होत रे बाबा. मग फायनली आम्ही स्टेशनच्या बाहेर थोडं चालत आलो. मग तिकडे आम्हाला एक हॉटेल भेटलं शिवसागर म्हणून. मग आम्ही तिथंच जायचं ठरवलं. मग तिकडेच आम्हाला दादा घेऊन गेले. हॉटेलमध्ये गेलो तर खाली पण जागा नव्हती बसण्यासाठी आणि मग नंतर वर गेलो तर तिकडे पण वरती पण जागा नव्हती. मग थोडा वेळ वेट केला पाच एक मिनटं. मग नंतर एक टेबल खाली झाला, मग तिकडे त्यांनी तो लावून दिला आम्हाला. जे ठाण्याचे असेल कोणी बघितलं असेल तर ते त्यांना माहिती असेल हे हॉटेल वगैरे. अगदी जवळच आहे स्टेशनच्या, जास्त लांब नाही आहे. जेवण वगैरे खूप छान होतं तिथे. इकडे काय मग जेवण येईपर्यंत कुणाला असं कंट्रोल नव्हतं होत, कारण की सगळ्यांना भूक लागलेली होती, सगळे दमून गेले होते, तर सगळे वेट करत होते जेवणासाठी. इकडे श्रीषाची काही मस्ती कमी होत नव्हती, श्रीषाला एकदम नवीन नवीन वाटत होतं. इकडे दादा ऑर्डर करत होते. काय ऑर्डर करावं त्यांना पण काही समजत नव्हतं. मग सगळ्यांनी पनीरच सांगितलं होतं, मग पनीरच ऑर्डर केलं. इकडे श्रीषाला ह्यांचं मेनूमधून फक्त मीठच जास्त आवडलं होतं. <laughs> सारखी त्या मिठाच्या याच्या मागे लागली होती. बघा कशी मस्ती करत होती. जेवण तर काही येत नव्हतं, पण वेळ कसं जाणार, मग असेच स्नॅपचॅटमध्ये मस्त असे गोरे गोरे फोटो काढले, टाइमपास करत बसलो. फायनली मग आता इकडे जेवणाचं ऑर्डर आमची येत होती. इकडे अथर्व आणि त्रिशासाठी बर्गर मागवला होता, त्या दोघांना बर्गर खायचा होता. तर अथर्वला मागवायची खूप अशी हौस आहे की हे पाहिजे ते पाहिजे, पण काहीच खात नाहीत ते. अर्धाच बर्गर खाल्ला आणि अर्धा तसाच राहू दिला. चला आता इकडे आमचं पण जेवण येणार होतं.
कारण की आता भूक पण लागलेली होती. काय हॉटेल खूप छान होतं, क्लीन होतं एकदम मस्त, खूपच असं जेवण पण खूप स्वादिष्ट होतं तिथलं. मग नंतर इकडे आमचं स्टार्टर आलं. इथं स्टार्टरमध्ये आम्ही पनीर चिल्ली ऑर्डर केली होती. मग काय मस्त आमचं लगेच जेवण पण आलं आणि भूक तर लागलेल्या होत्या जाम. मग काय लगेच ताव मारला जेवणावरती आणि मस्त असं जेवण केलं. इकडे ताईची कॉमेडी सुरू झाली होती. <laughs> घरी बी आम्ही कुठं पण असलो ना सोबत, त्या इतक्या हसवतात ना, सारखी कॉमेडी करतात. मग मला पण हसायला कंट्रोल होत नाही. मग मी त्यांना म्हणत होती की तुम्ही आता जेवू राहिला, आता हसवू नका, पहिले जेवण करून घ्या. मग नंतर आमचं असं जेवण झालं आणि मग नंतर बाहेर आलो आणि इकडे आईस्क्रीम खाण्यासाठी आलो होतो. मग या दोघांसाठी इकडे चॉकलेट आईस्क्रीम ऑर्डर केलं होतं. इकडे असं आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं आणि उशीर झाला होता खूप, तर मग पटकन निघालो आम्ही. आल्या आल्या लगेच स्टेशनवर लगेच लोकल आली आणि पटकन आलो आणि घरी येऊन लगेच झोपलो. खूप थकून गेलो होतो तर. इकडे मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो. इकडे श्रीषाची मस्ती सुरू झाली होती घरभर फिरण्याची. तिला तिच्या आत्तूने खायला दिलं होतं पापडी वगैरे, ते तिने खाल्लं तर नाही पण सगळे फेकून दिले. अथर्व उठले, अथर्व ब्रश करत होते. ताई इकडे मस्त दूध गरम करत होती आणि चाय ठेवला होता एका गॅसवर. इकडे बेडरूममध्ये त्रिशा पण बघा कशी उठून बसली होती. मग चाय वगैरे पिऊन झाला. दोन केक आणलेले होते, तर एक केक वाटण्यामध्येच गेला काल, मग एक तसाच होता आणि आम्हाला लवकर निघायचं होतं तर आम्ही काहीच खाऊन नव्हतं गेलो घरून. तर मग सकाळी ताईने दुस तो केक काढला आणि सगळ्यांना केक वगैरे दिला. आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला, नाश्ता वगैरे खाल्ला केला, चिवडा वगैरे हे सगळं होतं. नंतर इकडे नाश्ता वगैरे करून केक वगैरे खाऊन झाल्यावर इकडे त्रिशाचे पप्पा आणि हे मुलं सगळे खेळणे दाखवत होते अथर्व त्यांचे. तर त्रिशाचे पप्पा पण त्यांच्यासोबत लहान मुलासारखे खेळत होते. इकडे अथर्वला आलेले गिफ्ट होते हे बड्डेचे. अथर्व आणि त्रिशाचं तर राहू द्या, पण इकडे त्रिशाचेच पप्पा लहान लेकरू झाले होते, लहानासारखे खेळत होते.
नंतर अजून ताईनी वरून हे आणून दिले, हे ये बजा म्हणे. <laughs> मग काय वाजवत बसले ते. मजा वाटते लहान मुलं सगळे एकत्र असले की मस्त असा कल्ला हल्ला चालू राहते त्यांचा. किती पण त्यांना आपण आवरत बसा तरी ते काय ऐकत नाही. एरवी ताई आणि अथर्व एकटेच असतात, त्यांच्या घरात एकदम शांतता राहते, कारण की अथर्व पण जास्त त्रास देत नाही आणि मस्तीही करत नाही. त्याच्यामुळे त्यांचं घर एकदम शांत होतं. आणि आम्ही गेलो दो एकच दिवस राहिलो आम्ही, तरी पण एकदम आवाज. आणि बाजूची बाई पण म्हणत होती, आली होती बड्डेला, तर मला असं वाटलंच होतं म्हणे कोणीतरी लहान मुलं आले तुमच्या घरी, कारण की आवाज येतोय म्हणे बाहेर. तर असं असते लहान मुलांची आवाज वगैरे सगळे घरात असे येत राहतात. असं असते, जिथं लेकरं असतात तिथं घर असं एकदम भरलेलं वाटते. मग काय आता आम्हाला पण जास्त वेळ नव्हता, जास्त दिवस आम्ही राहू शकत नव्हतो, कारण की त्रिशाच्या पप्पांची ड्युटी होती, परत त्रिशांची स्कूल पण होती. मग असं फायनली आता आम्हाला जायचं होतं, निघायचं होतं. येताना तर खूप चांगलं वाटते, लगेच वेळ निघून जातो, टाईम काही कोणी थांबवू शकत नाही. असं आम्ही तयारी वगैरे केली, आवरून घेतलं निघायसाठी. मग इकडे त्रिशाच्या आत्याचा काही श्रीषाचा लाड करणं कमी होत नव्हता, श्रीषा पण आतूला काही सोडत नव्हती. मग असं आम्ही करत निघालो. मग मी पहिलेच आधी इकडे अथर्वला काही खाऊ नव्हता आणला, तर अथर्वला घेऊन गेली होती खाली पटकन अथर्वसाठी खाऊ घ्यायला, अथर्व आणि मी. नंतर मग हे लोकं आले खाली, अथर्वला घेऊन गेली होती. म्हटलं अथर्वला काय लागते काय नाही ते त्यांच्याच पसंतीनं त्यांना खाऊ घेऊन द्यायचा. पूर्ण असं स्टेशन ओलांडून दुसऱ्या साईडने जावं लागते काही घ्यायचं असलं की त्यांच्याकडे, म्हणून त्या ताईला सारखं येण्या जाण्याचा कंटाळा येतो, म्हणून त्या येत नाही कुठं बाहेर. असं आम्ही बाहेर आलो आणि अथर्वला खाऊ घेऊन मग परत माघारी गेलो. इकडे आतू आली होती खाली अथर्वला घेण्यासाठी. इकडे आतूला काही सोडू वाटत नव्हते श्रीषाला आणि लाड काही संपत नव्हते. अथर्व म्हणत होते तुम्ही जा, आम्ही आत श्रीषाला ठेवतो. आम्ही स्टेशनला आलो, नंतर मग पटकन लोकल पकडून इकडे कल्याणला आलो होतो. कल्याणवरून होती आमची ट्रेन, कारण की दिव्याला सुपरफास्ट वगैरे काही थांबत नाही. कसं असते ना की कोण एकमेकांच्या सुखादुःखात आपण सा सोबत राहिलो, चांगलं हसून खेळून राहिलं तर तेच सोबत येते. आजकाल जीवनाचा काही भरोसा नाही, कधी काय होईल काय सांगता येत नाही. त्यासाठी मस्त असं प्रेमाने सगळे हशी खुशी राहा, तेच आहे ते सोबत, दुसरं काही नाही येत. इकडे चिकूला अशी भूक लागलेली होती, लगेच आतून दिलेलं केळ खात होती. खाणं कमी पण नाटकं जास्त. बघा कशी नाटकं एन्जॉय करत करत खात होती. <laughs> लेकरांचं मस्त आहे बाबा, मस्त. त्यांना काही घेणं देणं नसते. गर्दी असो, काही असो, त्यांना घेणारे असतात. कितीही काही अडचण आल्या त्यांना काही घेणं देणं नाही त्याच्याशी. मस्त पूर्ण प्रवासात इकडून पण जाताना मस्त तीन तास झोपलेली बाई मॅडम आणि तिकडून येताना पण मस्त तीन चार तास झोपून आली. <laughs> बघा कशी एन्जॉय करते. अजून अजून चालता येत नाही, नाही तर मस्त अशी पडत सुटली असती. मग ट्रेनचा पण वेळ झाला होता, ट्रेन पण आली, पटकन गाडीत बसलो. जागा नव्हती तर ते वरती बसले होते आणि मी खाली. इकडे गाडीत नाही का ते गाणे म्हणायला येतात बघा. तुम्ही पण नोटीस केलं असेल की त्यांचे दोन तीनच गाणे फिक्स असतात, परदेसी परदेसी, शिर्डीवाले साईबाबा. आणि मेन म्हणजे ते लोक मला एक नाही समजत, नाकातून का सूर लावता रे बाबांनो? तोंडाने सूर लावा रे, तोंडाने सूर लावा. ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही मस्त पोटा पाण्यासाठी करतात, लोकांना पण एंटरटेनमेंट करतात, चांगली गोष्ट आहे. फक्त एकच की सूर तोंडाने लावा, बाकी काही नाही. ही गोष्ट मी नोटीस केली होती, तुम्ही केली की नाही काय माहिती. जर केली असेल तर मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा, कारण की हे लोक जनरलमध्ये सहसा हे जनरलमध्येच जास्त असतात जास्त. ती एकच नाही बरं का, ते सगळेच नाकानेच सूर लावतात, काय माहिती नाकातूनच काय गाता बिचारे. तर कृपया कोणी काही हे मनावर घेऊ नका, हे सहज मला वाटलं म्हणून मी बोलली. जाऊ द्या, असो. फायनली आमचं स्टेशन आलं, चिंचवड स्टेशन. आम्ही चिंचवडला उतरलो आणि असा झाला आमचा मुंबईचा प्रवास. तर तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.